काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. त्याचं असं झालं की त्या काळच्या पद्धतीप्रमाणे भाऊसाहेबांचे तृतीय चिरंजीव रामचंद्र उर्फ तात्या यांचे लग्नाचे वय झाले होते. त्यांना मुली पण सांगून येऊ लागल्या होत्या. सांगलीच्या गोखले नावाच्या गृहस्थांना हा मुलगा अतिशय आवडला होता. जरी तात्यांचे शिक्षण बेताचे झाले होते तरीसुद्धा आपल्या मुलीसाठी हाच मुलगा योग्य आहे असं वाटल्यानं ते भाऊसाहेबांकडे तसा प्रस्ताव घेऊन आले. आता खरं तर भाऊसाहेबांनी हो किंवा नाही काय ते त्यांना सांगायचे होते, पण या वेळेपर्यंत भाऊसाहेबांची श्री महाराजांवर अशी श्रद्धा बसली होती की आपण जे करायचे ते त्यांना विचारून करायचे. त्यामुळे भाऊसाहेबांनी गोखल्यांना असं सांगितलं की तुम्ही मुलगी प्रथम महाराजांना दाखवा, त्यांना पसंत असली तर आम्हालाही पसंत आहे असं समजा. गोखले तिथून मुलीला घेऊन गोंदवल्याला आले आणि श्री महाराजांना मुलगी दाखवली. आता श्री महाराजांनी काय करावं? मुलीचे नाक डोळे नीट आहेत ना, रंग गोरा आहे ना, असं काही न पाहता त्यांनी मुलीच्या कपाळावर गंध लावतात त्या जागी अंगठा फिरवून पाहिला आणि म्हणाले, ही मुलगी करावी, हिच्या हातून खूप अन्नदान होणार आहे. आता कपाळावर अंगठा फिरवून असं काही समजतं हे आपल्याला नवीनच आहे, पण ज्यांना सूक्ष्मातलं कळतं अशा श्री महाराजांना ते कळत असलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी एकदम मुलगी पसंत असल्याचा निर्णय दिला. भाऊसाहेबांचं समाधान झालं, लग्न ठरलं, मुहूर्त काढला आणि लग्न गोंदवल्यात करावं असंच ठरलं. साहजिकच आहे, प्रत्येक गोष्ट श्री महाराजांना विचारून करायची असेल तर तेच बरं नाही का? त्याप्रमाणे सगळी तयारी वगैरे करून वऱ्हाडी मंडळी गोंदवल्यात दाखल झाली. आता प्रत्यक्ष लग्नाच्या दिवशी श्री महाराजांनी काय केलं बघा. संध्याकाळचा गोरज मुहूर्त होता, तर श्री महाराज दुपारी खोलीमध्ये जाऊन निजले, दार बंद. आता लग्नाच्या विधीसाठी जिथे घाई गडबड असायची तिथे म्हणजेच भाऊसाहेबांकडे सगळे थंड.
आता बाकीच्यांचे ठीक आहे हो, पण मुलीच्या वडिलांना कसं चैन पडावं? ते भाऊसाहेबांकडे आले आणि म्हणाले, अहो मुहूर्ताची वेळ जवळ येत चालली आणि तुमच्याकडे तर काहीच हालचाल नाही, तेव्हा आता आम्ही काय करावे? यावर वरपिता म्हणून भाऊसाहेबांनी काय करावं? ते म्हणाले, अहो श्री महाराज निजले आहेत, त्यांना कोणी उठवत नाही, ते उठतील तेव्हा उठतील आणि ते उठल्याशिवाय लग्न लागायचे नाही. आता तुम्हाला हे पसंत नसेल तर तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. आता केवढा पेच पडला असेल गोखल्यांपुढे. कसं होईल आता असं वाटलं असेल. पण त्यांनाही बहुधा श्री महाराजांबद्दल काहीतरी वाटत असणार. शिवाय याच मुलाशी आपल्या मुलीचे लग्न व्हावे असं तर त्यांना वाटत होतंच. त्यामुळे तेही गप्प बसले आणि सर्वजण श्री महाराज केव्हा उठतील याची वाट पाहू लागले. श्री महाराजांनी आज भाऊसाहेबांची सत्वपरीक्षा पाहायचीच असं ठरवलं होतं. मंडळी ताटकळलेली तशीच. मुलगी गौरीहार पूजता पूजता तिथेच झोपली. तरी परिस्थिती तशीच. शेवटी श्री महाराजांनी ठरवलेली परीक्षा भाऊसाहेब विशेष प्रावीण्यासह पास झाले असावेत, कारण संध्याकाळचे सात वाजून गेल्यावर श्री महाराज उठून खोलीबाहेर आले आणि पुन्हा भाऊसाहेबांनाच म्हणतात, भाऊसाहेब आज आपल्याकडे लग्न आहे ना? तुम्ही मला उठवले कसे नाही? आता तरी पटपट आटपा. श्री महाराजांनी एकदा हिरवा कंदील दाखविल्यावर सगळी मंडळी कामाला लागली. श्री महाराजांनी त्यांचा बत्ताशा घोडा सजवून आणवला. त्याच्यावर तात्यांना बसवलं, स्वतः घोडा धरला. आता एकदा परीक्षा पास झाल्यावर कौतुक नको करायला? आणि श्री महाराज तर आपल्या माणसाचं मोठंच कौतुक करीत असत. हे सगळं पाहून, श्री महाराजांचं कौतुक करणं पाहून भाऊसाहेबांच्या डोळ्याचे पारणे फिटले असणार आणि त्यांची श्री महाराजांवरची निष्ठा आणि प्रेम दृढतर होत गेलं असणार. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री तात्यासाहेब केतकर यांच्या लग्नाचा प्रसंग ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.